नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आपण बघा, एक ते तेहतीस नमुन्यांपैकी मागील व्हिडिओमध्ये नमुना नंबर सात सामान्य पावती कशी लिहावी आणि त्या पावतीचा भरणा कोठे करावा, तसेच त्या पावती संदर्भात डिटेल माहिती घेतली. आता आपण ग्रामपंचायतीमधील अतिशय महत्त्वाचा नमुना नमुना नंबर आठ याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत आणि ती माहिती घेण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक श्री सुहास शिंदे सर आपल्यासोबत आज या व्हिडिओमध्ये आहेत. तर सरांचा परिचय मी आपल्याला थोडक्यात करून देते. सर सेवानिवृत्त गटविकास अधिकारी आहेत. ग्रामसेवक ते गटविकास अधिकारी हा त्यांचा प्रवास खूपच प्रेरणादायी असा आहे आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील त्यांचं काम अहोरात्र चालू आहे. अविरतपणे त्यांची सेवा ही सुरू आहे. यशदाचे प्रवीण प्रशिक्षक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात मित्र, त्यानंतर यशदाच्या ज्या काही शासकीय संस्था आहेत, प्रशिक्षण देणाऱ्या संस्था, तेथे सर प्रवीण प्रशिक्षक म्हणून वेगवेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करत असतात. त्यानंतर ग्रामपंचायत अधिनियम यामध्ये सरांचा खूप असा गाढा अभ्यास आहे. लेखासंहिता दोन हजार अकरा याचं लेखन करताना सर देखील सरांचं त्यात योगदान आहे. त्यानंतर ग्रामपंचायत I S O करणे ही जी समिती आहे त्या समितीचे सचिव देखील सर आहेत आणि जे नवीन ग्रामसेवक आहेत, ग्रामपंचायत अधिकारी आहेत, तर त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम देखील सर अगदी विनामूल्य आपला बहुमूल्य वेळ देऊन करत असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज आपण त्यांच्याकडे नमुना नंबर आठचं मार्गदर्शन घेणार आहोत. तर सर, तुमचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण अतिशय बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आभारी आहोत. तर सर, सर्वप्रथम नमुना नंबर आठ जे नवीन ग्रामपंचायत अधिकारी आहेत तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे? समजा मी पण आता बदली होऊन दुसऱ्या ग्रामपंचायतीला जाणार आहे, तर नमुना नंबर आठ चार्जमध्ये घेताना आपण काय बघितलं पाहिजे?
धन्यवाद. सर्वप्रथम Varsha Jejurkar ग्रामपंचायत अधिकारी यांनी महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायतींसाठी हा जो ऑनलाईन एक ते तेहतीस असेल किंवा ग्रामपंचायत अधिनियमाच्या तरतुदी हे आपल्याला माहिती व्हावा यासाठी जे काही यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे त्याबद्दल त्यांचे वैयक्तिक मी आभार मानतो. यामध्ये ग्रामपंचायतचे एक ते तेहतीस नमुन्यामध्ये सर्वच नमुने महत्त्वाचे, परंतु त्यातल्या त्यात एक ते तेहतीस मधला नमुना नंबर आठ असेसमेंट रजिस्टर किंवा ज्याला आपण आकारणी रजिस्टर म्हणतो हा एक महत्त्वाचा दस्त आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आहे. आणि जे काही आपले ग्रामपंचायतचे अभिलेख आहे त्याच्यामध्ये कायमस्वरूपी जतन करून ठेवण्यासाठी हे प्रॉपर्टी रजिस्टर आहे. ग्रामपंचायत हद्दीतल्या, मग ते गावठाण असेल किंवा गावठाणाच्या हद्दीच्या बाहेर मालकी क्षेत्र ज्याला आपण सातबारा म्हणतो, या हद्दीमधल्या जेवढ्याही काही मिळकती आहेत, त्याच्यात इमारती असतील किंवा एखादं स्ट्रक्चर असेल, या सगळ्या प्रॉपर्टीची नोंद ही ग्रामपंचायतच्या नंबर आठला नियमानुसार होणं गरजेचं आहे. आणि ग्रामपंचायतच्या आर्थिक उत्पन्नाचा जो स्रोत आहे त्यात हे महत्त्वाचं आहे, कारण ग्रामपंचायत हद्दीतल्या सर्व जागा असतील किंवा इमारती असतील याची शंभर टक्के नोंद जर ग्रामपंचायतीने या नमुन्यामध्ये घेतली तर निश्चित ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात आणि ग्रामनिधीत याची वाढ होऊ शकेल. त्याच्यामुळे ह्या रजिस्टरला खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामध्ये ग्रामपंचायत तपासणी करताना, अभिलेखे तपासताना काही चुका अनावधानाने ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडून होत असतात, त्यांची पुनरावृत्ती होऊ नये किंवा त्या चुका होऊ नये या दृष्टीने आपण यातल्या महत्त्वाच्या बाबी आता या ठिकाणी बघूया की ग्रामपंचायतच्या दप्तरामधला जो नमुना नंबर आठ आहे, हा नमुना नंबर आठ एकतर नवीन ग्रामपंचायत स्थापन व्हायची असेल तर त्यावेळेला पहिल्यांदा केला जातो. त्यानंतर ही यादी अंतिम झाल्यानंतर महाराष्ट्र ग्रामपंचायत कर फी नियम एकोणीसशे साठ यामध्ये जे नियम दिलेले आहेत त्या नियमानुसार ही यादी आपण तयार करत असतो. ही यादी सुरुवातीला एकदा होते, त्यानंतर दर चार वर्षाने पुन्हा आपल्याला फेरआकारणी करणं गरजेचं आहे आणि तिसऱ्यांदा म्हणजे यात फेरफार होतो. फेरफार कसा होतो तर एक तर प्रॉपर्टी धारक इसम मयत झाला तर त्याच्या वारसांच्या नावे आपण नमुना नंबर आठ करतो, किंवा त्या प्रॉपर्टीची त्या मिळकतीची खरेदी विक्री ज्या वेळेला होते ती खरेदी विक्री झाल्यानंतर आपण त्याच्यात फेरफार करत असतो, किंवा मूळ इमारतीत मूळ ढाचा किंवा स्ट्रक्चरमध्ये काही फेरबदल, उदाहरणार्थ पत्र्याचं आच्छादन आहे त्याच्यात आपण स्लॅब टाकतो किंवा तळमजला आहे त्याच्यावर आपण पुन्हा एक मजला चढवतो. तर वेळोवेळी ज्या ज्या वेळेला त्या इमारतीच्या संरचनेमध्ये फेरफार होईल, बदल होईल, त्यावेळेला संबंधित मिळकत धारकाने त्या मिळकतीमध्ये जो काही फेरबदल होतो त्याला करण्यापूर्वी परवानगी घ्यायची आणि फेरबदल झाल्यानंतर देखील त्याची आपण परवानगी घेणं गरजेचं आहे.
अतिशय महत्त्वाची माहिती दिली सर. तर त्यानंतर माझा पुढचा प्रश्न असा आहे की नमुना नंबर आठ ही लिहिण्याची जबाबदारी ग्रामपंचायत अधिकारी यांची असते, परंतु सरपंच यांची देखील यात काही जबाबदारी असते का? तर ती सरपंच यांची काय जबाबदारी असते, त्यानंतर ग्रामपंचायत अधिकारी यांची काय जबाबदारी असते, हे जरा कृपया आम्हाला सविस्तरपणे सांगा.
निश्चित ग्रामपंचायतचा नमुना नंबर आठ ही आकारणीचं रजिस्टर तयार करताना ग्रामपंचायत अधिकारी याबरोबरच ग्रामपंचायतच्या मासिक सभा म्हणजे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांची देखील जबाबदारी आहे. सर्वप्रथम आपण नमुना नंबर आठचे कॉलम बघूया. नमुना नंबर आठ मध्ये एकूण एक ते अठरा कॉलम आहे जे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी आपण रजिस्टरमध्ये बघू शकतो. ते एक ते अठरा कॉलम मध्ये देखील हे कॉलम भरण्याची जबाबदारी जरी ग्रामपंचायत अधिकारी यांची असली तरी यातील नोंदी ज्या घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये दोन टप्पे आहेत की ग्रामपंचायतीची कर आकारणी यादी तयार करताना किंवा फेरफार करताना आपण मासिक सभेमध्ये ठराव करत असतो. अगदी सुरुवातीला आठ नंबर करताना आपण ग्रामपंचायत हद्दीमधली जी घरं आहेत त्याच्यावर कर आकारणी करताना शासनाने जे काही शासन आदेशानुसार किंवा शासन निर्णयानुसार घराचा प्रकार, त्याचे भांडवली मूल्य दर निश्चित केलेले आहे आणि इमारतीच्या प्रकारानुसार व्यावसायिक असेल, निवासी असेल आणि औद्योगिक असेल अशा ज्या काही प्रकारच्या इमारती आहेत त्या इमारतीच्या प्रकारानुसार जे कमाल व किमान दर निश्चित करून दिलेले आहे ते कमाल व किमान दर मासिक सभेने सुरुवातीला निश्चित केले पाहिजे की तुम्ही काय दरांनी कर आकारणी करणार आहात. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाने जे किमान आणि कमाल दर दिलेले आहे त्याला अधीन राहूनच आपण आकारणी करू शकतो. किमान दरापेक्षा कमी नाही आणि कमाल दरापेक्षा जास्त नाही अशा पद्धतीने आपण दर निश्चित करायचा आहे. तो निश्चित केलेला दर आपण ग्रामपंचायतीच्या सर्व ग्रामस्थांना कळण्यासाठी दवंडी असेल, नोटीस असेल त्याद्वारे आपण कळवलं पाहिजे. हे कळवल्यानंतर ग्रामपंचायतीने मासिक सभेमध्ये त्याचा दर निश्चित करून त्यानुसार मोजमाप घेऊन किंवा त्यांचं भांडवली मूल्य निश्चित करून त्याची एक कच्ची आकारणी यादी किंवा असेसमेंट लिस्ट तयार केली पाहिजे. ती लिस्ट करताना ती लिस्ट केल्यानंतर ग्रामस्थांच्या काही हरकती असतील ते येऊ शकतात, त्यासाठी आपल्याला नोटीस द्यावी लागेल. ती नोटीस देताना आपल्याला ती नोटीसची मुदत जी आहे ती एक महिन्याची द्यावी लागेल. म्हणजे आपण एकदा आकारणी यादी टेंटेटिव्ह तयार केल्यानंतर ती प्रसिद्ध करायची आहे, जेणेकरून ग्रामस्थ त्यांच्या मिळकती ग्रामपंचायतीत येऊन तपासू शकतील, त्याचं भांडवली मूल्य तपासू शकतील. शासनाचा जो काही कमाल किमान दर आहे त्यानुसार पंचायतीने जी कर आकारणी केलेली आहे त्याचं कॅल्क्युलेशन बरोबर आहे की नाही, त्याच्यात त्यांच्या काही हरकती असतील त्या घेण्यासाठी आपल्याला तीस दिवसाची मुदत द्यावी लागेल. ही मुदत दिल्यानंतर तीस दिवसात ग्रामस्थ त्याच्या हरकती घेऊ शकतात. त्या हरकतींचा निपटारा हा ग्रामपंचायतीनेच करायचा आहे. मग त्याच्यासाठी जी काही समिती आहे ग्रामपंचायत स्तरावरची आहे त्या समितीने याचा निर्णय घ्यायचा आहे आणि त्या सर्व हरकती निकालात काढल्यानंतर त्या यादीला अंतिम स्वरूप देऊन ती आकारणी यादी आपण तयार करायची आहे. मग ही आकारणी यादी तयार झाल्यानंतर एक ते सात हे जे कॉलम आहे त्याच्यामध्ये अनुक्रम नंबर आहे, रस्त्याचं नाव आहे, मालमत्ता क्रमांक आहे, मालमत्तेचं वर्णन आहे, मालकाचं नाव आहे, भोगवटादाराचं नाव आहे आणि क्षेत्रफळ किंवा त्याचं भांडवली मूल्य ही निश्चित किंवा हे करण्याची जबाबदारी मासिक सभेची आहे. ही झाल्यानंतर ग्रामपंचायत अधिकाऱ्याची जबाबदारी कॉलम नंबर आठ ते कॉलम नंबर बारा ही आहे. मग ती काय आहे तर ग्रामपंचायतीने ठराव केल्यानुसार जो काही कमाल किमान दर निश्चित केलाय त्यानुसार त्या मिळकतीचं होणारं भांडवली मूल्य, त्या भांडवली मूल्यानुसार जो तुम्ही घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्तीचा जो काही दर निश्चित केलाय त्याची कॅल्क्युलेशन करून प्रत्यक्षात त्याची नोंद करण्याची जबाबदारी मात्र या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची आहे. आणि त्यानंतर कॉलम नंबर जो तेरा ते अठरा आहे यामध्ये वेळोवेळी ज्यावेळेला मिळकतीत फेरफार होईल किंवा अपील होईल किंवा खरेदी खताने घर घेतलं जाईल किंवा वारस हक्काने घर लावलं जाईल, ज्या ज्या वेळेला वेळोवेळी या आकारणी यादीमध्ये दुरुस्तीचं काम होईल ते मात्र ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी मासिक सभेच्या ठरावाद्वारे घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक होणारा फेरफार हा मासिक सभेत निश्चित नोंद ठराव घेतला पाहिजे आणि हा फेरफार करताना मासिक सभेच्या ठरावासह कॉलम नंबर अठराला सरपंच महोदय यांची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेला काही वादविवाद होतील किंवा दिवाणी स्वरूपाचे दावे ज्यावेळेला कोर्टात दाखल होतात त्यावेळेला केलेला फेरफार हा अधिकृत आहे की नाही, या फेरफाराला ग्रामपंचायतीच्या मासिक सभेची मान्यता आहे की नाही आणि अध्यक्ष म्हणून सरपंचांनी स्वाक्षरी केलेली आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक फेरफार हा ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये ठेवून आणि फेरफार अंतिम करण्यापूर्वी एक महिन्याची नोटीस ग्रामपंचायतीत देणं गरजेचं आहे. बऱ्याचदा ग्रामपंचायत अधिकारी अर्ज आल्यानंतर मग तो वारसा हक्काचा असेल किंवा खरेदी खतेने ती प्रॉपर्टी असेल तर तात्काळ मासिक सभेची मान्यता घेऊन लावून टाकतात. हे पूर्णतः चुकीचं आहे. यादी ज्या ज्या वेळेला तुम्ही फेरफार कराल त्यावेळेला ती नोटीस देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या प्रॉपर्टीवर कोणाचा दावा असेल किंवा कोणाला काही हरकती घ्यायच्या असतील तर अर्ज आल्यापासून तर नोंद करेपर्यंत किमान एक महिन्याची नोटीस ग्रामपंचायतीने दिली पाहिजे आणि ती नोटीस दिल्यानंतरच आपण मासिक सभेची मान्यता घेऊन आणि ग्रामपंचायत अधिनियमातल्या तरतुदी किंवा जे काही खरेदी खत आहे ते सर नोंदलेलं आहे की नाही, खरेदी झाल्यापासून एक वर्षाच्या आत किंवा फेरफार करायचा असेल वारस हक्काने तर ही घटना घडल्यापासून एक वर्षाच्या आत त्या संबंधित लाभार्थ्याने अर्जदाराने तुमच्याकडे अर्ज करून त्याच्या मिळकतीमध्ये फेरफार करून घेणं गरजेचं आहे. आणि ग्रामपंचायतीने या अधिनियमातल्या तरतुदी पाहून परत सांगेल की एक महिन्याची नोटीस ही गरजेची आहे, कारण कोणाच्या काही हरकती असतील त्यानंतर दिवाणी दावे दाखल होतात, त्यामुळे आपल्याला एक महिन्याची नोटीस देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर त्या नोंदी करून आपण त्या आठ नंबर वेळोवेळी अद्ययावत केलं पाहिजे.
धन्यवाद सर. सरांनी जे सांगितलं ते सर्व एकतीस डिसेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयामध्ये की कमा कमाल दर, किमान दर, रेडी रेकनर दर, त्या त्यानंतर आकारणी कशी करायची हे सर्व डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. तर ग्रामपंचायत अधिकारी यांनी जरूर तो शासन निर्णय वाचावा. जेव्हा कधी आपण आठ नंबर लिहायला घेऊ त्यावेळेस आपल्याला घरपट्टी लावावी लागेल एखाद्या घराची, तर त्यावेळेस त्या शासन निर्णयाचा अभ्यास करून आपण ते लावावी. आणि सरांनी ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, फेर आकारणी किंवा काही वारस हक्काची नोंदी असतील तर त्यावेळेस आपण नोटीस देणे आणि नियमाने मासिक सभेवरती सर्व जे काही अर्ज आलेले आहेत त्यांचं वाचन करून त्यावर निर्णय घेऊन आणि मग नमुना नंबर आठला नोंदी करणे हे अतिशय महत्त्वाचं सरांनी आपल्याला यामध्ये सांगितलेलं आहे.
सर, आता पुढचा प्रश्न असा आहे की फेरफार करण्यासाठी काही अर्ज येतात, एखादी मिळकत रद्दच करायची आहे किंवा अजून काही म्हणजे वारस हक्क लावायचा आहे किंवा त्यामध्ये दोन तीन प्रकार, तीन जर असतील वारस तर तिघांचं पण नाव त्यामध्ये लावायचं असतं, तर काय काळजी घ्यावी जर असं अर्ज आला तर?
बऱ्याचदा आपण ग्रामपंचायतच्या नमुना नंबर आठला मालकी हक्कात फेरबदल करताना काही चुका अनावधानाने ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडून होतात. उदाहरणार्थ मिळकत क्रमांक एकवीस आहे, ह्या एकवीस मिळकत धारकाच्या इसमाचा मृत्यू झाला तर त्याचे वारसदार पंचायतीकडे अर्ज करून जे काही वारस असेल त्यांच्या नोंदी करण्यासाठी आपल्याकडे अर्ज करतात. तर अशा वेळेला ग्रामपंचायत अधिकारी यांनी मिळकत धारकाचा मृत्यू झाला असल्याबद्दल मृत्यूचा दाखला जो काही आहे तो घेतला पाहिजे. त्यानंतर त्याचे वारस जे आहे ते वारस निश्चित करण्यासाठी जो काही सक्षम प्राधिकरण, मग काही बाबतीत न्यायालय आहेत, काही बाबतीत ग्रामपंचायत संबंधित इसमाची जमीन असेल तर तहसीलदारांकडून किंवा त्यांच्याकडून मृत्यूचा दाखला देऊन किंवा वारस निश्चित केली जाते सहा ड नुसार. तर हे सगळे कागदपत्र वैध आहेत की नाही याची जबाबदारी तपासण्याची ग्रामपंचायतच्या अधिकारी यांची आहे. ती तपासून मासिक सभेचा ठराव घेऊन, जसं मी सांगितलं, एक महिन्याची नोटीस देऊन तो अंतिम करायचा आहे. मा-, मूळ मालकाच्या नावात फेरबदल करताना ते नाव न खोडता त्या नावाला कंस करायचा आहे आणि जे नियमाने वारस निश्चित आहे त्या वारसांची अनुक्रमे एक दोन तीन चार अशी नावं त्या ठिकाणी घ्यायची आहे. ह्या पद्धतीने एक फेरफार होतो. दुसरा फेरफार, मूळ मालक जो आहे तो मूळ मालक खरेदीने किंवा खरेदी करताना ती प्रॉपर्टी हस्तांतरित करतो. त्यावेळेला देखील ज्यांनी घर खरेदी दिलेलं आहे त्यांनी किंवा ज्यांनी घर खरेदी घेतलेला आहे त्या दोघांपैकी कोणीतरी एकाने किंवा दोघांनी पंचायतीकडे अर्ज करणं अभिप्रेत आहे. मग तो अर्ज आल्यानंतर ते जे काही फेरफार करायचा आहे, ती जी प्रॉपर्टी आहे त्याचं उपनिबंधक यांच्याकडे त्याची नोंदी झाली की नाही हे बघितलं पाहिजे. त्यानंतर पुन्हा मगाशी सांगितल्यानुसार एक महिन्याची नोटीस देणं गरजेचं आहे आणि मग त्यानंतर कोणाच्या हरकती आल्या तर त्या देखील निराकरण करायचं आहे आणि पुन्हा त्या मूळ मालकाला कंस करून ज्यांनी ती मिळकत खरेदी केलेली आहे त्याची नावं या ठिकाणी लावायची आहे. परंतु हे करताना बऱ्याचदा लक्षात येतं की मिळकतीचे नंबर बदलले जातात. मिळकतीचे नंबर ही पंचायत स्थापन झाल्यापासून जो असेल तोच मिळकत नंबर शेवटपर्यंत असला पाहिजे. उदाहरणार्थ घर क्रमांक वीस, ह्या घर क्रमांक वीस मध्ये मूळ मालक मयत झाल्यानंतर समजा त्याची पोट हिस्से लावायचे असतील तर ग्रामपंचायत त्या वीस मध्ये दोन बदल करतो की वीस एकवीस बावीस किंवा जेवढे भाऊ असतील त्यानुसार क्रमांक बदलतात. तसं न करता वीस या मिळकतीचे चार भाग होत असतील तर वीसचा एक, वीसचा दोन, वीसचा तीन आणि वीसचा चार या पद्धतीने आपण फेरबदल केला पाहिजे, ना की आपण एकवीस बावीस तेवीस, कारण तुम्ही एकवीस बावीस तेवीस दिलं तर पुढच्या मिळकतीचे नंबर बदलतात. त्याच्यामुळे या पद्धतीने करायचे. बऱ्याचदा वीसच्या एक मध्ये देखील पुन्हा फेरफार होऊ शकतो. समजा वीसच्या एक मध्ये पुन्हा दोन नावं लावायचे असतील तर मग पुन्हा त्याला वीसच्या एकचा अ, वीसच्या एकचा ब, वीसच्या एकचा क या पद्धतीने आपण ती नोंद केली पाहिजे. म्हणजे मूळ मिळकत वीस हीच राहिली पाहिजे, पण त्याच्यात जरी पोट हिस्से झाले तरी मूळ वीस त्याचा एक अब्लिक अ ब क या पद्धतीने आपल्याला फेरफार करता येते. किंवा बऱ्याचदा असं होतं की एक इसम सलग दोन ते तीन घरं विकत घेतो. उदाहरणार्थ वीस घेतलं, एकवीस घेतलं आणि बावीस घेतलं. मग अशा वेळेला तुम्ही काय करा, एकच नंबर द्याल का? तर नाही, तर वीस, एकवीस, बावीस असे सलग ते मिळकत नंबर तिन्ही घ्यायचे आहे आणि ते नाव लावायचं आहे. तर या पद्धतीने ग्रामपंचायत अधिकारी यांनी मिळकतीच्या क्रमांकामध्ये कुठलाही बदल होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि त्यानंतर जर मूळ मिळकत नंतर आपण लावणार असेल तर मासिक सभेचा ठराव घेऊन मी मगाशी सांगितल्यानुसार मूळ नंबर तोच ठेवायचा, एकत्रीकरण केलं तर ऑब्लिक द्यायचं आहे, पोट हिस्से झाले तर त्याचा एकचं अ एकचं ब या पद्धतीने करायचं आहे. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतच्या नमुना आठ मध्ये जो ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून जो मिळकत क्रमांक होता तो शेवटपर्यंत राहील आणि आपला आठ नंबर हे अचूक राहील.
धन्यवाद सर. अतिशय महत्त्वाची माहिती ज्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी सर्वाधिक चुका करतात नमुना नंबर आठच्या फेरफार करताना अनवधानाने चुका होतात किंवा काही माहिती नसल्यामुळे आणि आपण वाचन केलेलं नसल्यामुळे किंवा आपल्या वरिष्ठांनी पण आपल्याला कधी समजावून सांगितलेलं नसल्यामुळे, जे आपले वरिष्ठ बंधू भगिनी असतील, ग्रामपंचायत अधिकारी असतील, तर त्यांनी देखील आपल्याला कधी या बाबी इतक्या सविस्तरपणे सांगितलेल्या नसतात. तर ते आज सरांमुळे आपल्याला नमुना नंबर आठचं बरेचसे काही ज्या आपल्याकडून अनावधानाने चुका होतात त्या भविष्यात आपल्याकडून होऊ नये म्हणून अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर या व्हिडिओसाठी सरांनी आपल्याला वेळ दिला, अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सरांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.